हे माती कोणाची आहे
चंद्रकलाची असेल.
कोणा आणून टाकली
चंद्रकला
हो, विचारायला गेलती.
रत्नाची.
नाही बाजूवालीची.
विचारायला गेलती माती टाकू काय म्हणून.
हो का?
सिलेंडर मागलं तर नाही म्हणे.
कोणाला विचारायला गेली होती?
कोण सिलेंडर मागत आहे?
मग ते म्हणाली आता नाही म्हणे, कामवाल्याला द्यायचा
हा.
आला का मग सिलेंडर?
आम्हाला.
काही नंबर लावते म्हणून.
फोन लावला की
का जेवण आले राजेला?
मी काहीच नाही जेवली बाई. मी याच्यासाठी नाही जेवली का मला बरं नव्हतं, उलटीसारखं वाटत होतं. आंघोळीला गेली तर मी म्हटलं आता कुठं जेवत बसू आणि बका बका उलटा झालं तर पहिले दवाखान्यात मयूरचा डब्बा नेऊन द्यायचा होता आणि मला तशी भूक नव्हती. मला ना काही बरं नाही वाटलं का मी अन्न कमी खातो, कारण का ते उलट्या ते मग संडास.
एवढंसं मीठ घेते ना वेळा उतरवून संडासात फेकून देते.
ते हा ते नजरावलंच आहे मला, त्या दिवशीपासूनच बरं नाही वाटत आहे. ए का आणलं ग?
मीठ उतरवून घ्या, संडासामध्ये टाकून द्या.
हम्म. हाय शितू, कशी आहे? बघ आमच्या जुना घराजवळची वस्ती बघ कशी आहे, दाखवते मी तुला. हे बघ, छोटे छोटे घर आहे पण छान आहे. बघ तुला दाखवते. हे बघ असे छोटे छोटे घर आहे.
साडीच नेसून ये बरं.
काय मी हे नाही घालत जाऊ, बघ मला काय म्हणते, हे नको घालत जाऊ म्हणते, साडी नेसत जा म्हणते.
हे नको घालत जाऊ. हो, साडीला साजरी दिसते.
बघ ग बघ गावठी पूजा हाय. मला म्हणते साडी नको, साडी घालत जा म्हणते, चोलणे चालणे नको घालत जाऊ म्हणते. बघ इकडले लोक.
चोल नाही चालणार.
हा असेच बोलतात आमच्या इकडे, नाही आवडत त्यांना. अहो ते मयूरला ट्युशनमध्ये डबा नेऊन द्यायला गेली म्हणून.
त्याची ट्युशन का इकडे आहे का?
तिकडे आहे गजानन चौकाकडे,
गजानन चौक कोणता आहे?
माझ्या घरासमोरचा.
हम्म.
नको रे बाबा, आमची काकी तीसची आहे म्हणते. पाय ए बाई, हे बाय का म्हणते, नको रे बाबा आमची काकी तीसची आहे, पन्नासची नाही आहे. पाय वय कमी झालं माया.
हम्म. तुझे वय कमी झालं.
अयो पाय दुखते ग माझे.
आमच्या इकडे प्रेमळ लोक राहतात, प्रेमळ लोक. कोणा आता माझं पोट चुरून दिलं माहिती आहे या काकीने. हे बघ, ही काकी झोपली आहे ना, यांनी माझं पोट चुरून दिलं. मी दाखवते तुला.
हो.
यांनी माझं पोट चुरून दिलं. इकडे हेच आहे, ही म्हणजे जुन्या घराकडे ना हीच प्रथा आहे आमच्या. कोणाचंही दुखलं सुकलं की कोणीही अधेमध्ये काम करू लागतं, म्हणजे जाणवत नाही. त्या माझ्या त्यावाल्या घरी आहे ना,
अहो, त्या दिवशी परवा झोपूनच होते, सात वाजताच उठवायला आले.
कोणी नाही भेटत. मी मस्त राजस्थानी ड्रेस घेऊन येईन.
सुनीता नाही का, तिला कोण सांगले, मीनच सांगलं सण ह्या पार्वतीला.
ओके ओके. फोटो काढण्यापुरतं ठेवून बाकी तुला देऊन देऊ.
तिच्या नंदाचं गेलतं ना, तिची गाठ होती डाव्या सरात.
हां. माझी गाठ होती का गाता?
नाही, थडीवर होते, थडीवर होते हो, पगल्याच्या खटा.
सूर भरले होते. आ का होते म्हणते?
सूर भरले म्हणते.
सूर भरले होते माझे बघ. मला मगाशी वॉमिटिंग सारखं व्हायला लागलेलं होतं. मला नाही करमलं तिकडे, तर मग मी येऊन जाते माझ्या जुन्या घराकडे. इथे मस्त करमतं. झोप आली इथे पण झोपली होती मी मस्त. माझं पोट चुरून दिलं, आता बरं वाटत आहे मला. मगाशी आवाज नव्हता निघत माझ्या तोंडातून. माझे पप्पा बघत आहे तुम्हाला. Okay, thank you. Thank you मन दादांना माझ्यातर्फे. आमचा वेटाळ गावंढळ आहे, म्हणजे असे खूप हायफाय लोक नाही आहे, पण मदत करणार ते एक नंबर. हो म्हणाले. Okay, thank you. बाकीचे कुठे गेले रे? बायकांचं कसं आहे माहिती का, माणसांनी जर व्हिडिओ बनवले, माणसाने जर कुठल्या मुलीसोबत व्हिडिओ बनवले किंवा नवऱ्याने जर कुठल्या मुलीसोबत व्हिडिओ बनवले, तर सासूबाई काय म्हणते माहिती का, अगं तुम्ही सोशल मीडियावर आहे, होतेच आहे, आपलं आहे असं, आपण कुठल्या वातावरणात जगतो. आणि बाईने जर बनवलं तर मग माणसाला कसा शक येतो आहे की नाही? म्हणजे बाईचं सगळं चुकते. माणसं आजही नाही, पुरुषवादी रूढी अजूनही आहे, ते काही गेली नाही आहे. माझा आवाज भरावलेला वाटत आहे ना, ताप होता मला काल रात्री, अशी थंडी लागत होती अशी बाई तुम्हाला काय सांगू, थरथर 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 थर कापत होती. मग गोळी खाल्ली मी, तेव्हा थोडंसं बरं वाटलं बाबा.
तू का अशा गोळ्या खाते का? दवाखान्यात नाही जात ना?
मी मला नाही आवडत दवाखान्यात इंजेक्शन टोचते. ए काय हो,
केसावर वय ना का
केसावर आहे केस माझ्या तर घरी आहे का आता भांडे आहे हिच्याजवळ
लगेच आहे.
पैसे नाही देते.
पैशाने देते का?
हम्म.
बघ भांडेवाली बाई आली इथं.
पतलाचा.
थकली तो बिचारी.
कोण्या गावची हो बाई?
कमल चौक नाही येत आवनी
बापरे, एवढं लांबची का गं?
पायदळ.
ताकद नाही, दिसलेच नाही मला.
लगेच जण येते व केसवाले.
आमचे आहे चाळीस पन्नास जण.
हम्म मग गाव कोणता आहे?
हेच गाव.
नागपूरच आहे.
नाही ग, बाहेर गावचे असं.
नाही ग, काय बाहेर गावचे आहे.
नागपूरले अगं यांची इथे या कोंबडी बाजारातही तुमचे लोक आहे ना भरपूर.
हो आमच्या.
काजू किसमिस विकत होते पहिले. आता हे करायला लागले असेच केसावर.
लागन तिथले जण येते.
हो, कोणी कप तर कोणी टप.
अहो, आमच्या गावचे येते वडार लोक, जाते पाटेवाले.
हम्म.
तुम्ही जाते पाटेवाले होय का? नाही ना? येते ना आमच्या गावले येते.
यायचं याचं बिराड आहे ना, इथे आहे कोंबडी बाजाराजवळ.
हं.
कसं भांडे होते त्याचे.
मोठे मोठे भांडे नाही आहे, हे तर नेहमीचेच आहे भांडे.
मोठे मोठे काय
गरमी आहे.
माझ्याजवळ तर एवढे मोठे केस आहे जमा झाले, पण इथं नाही आहे.
एवढे इकडे घेऊन यायचं,
माझ्याही घराकडे येते.
तिकडे घेऊन टाका.
कुठे इथं नेणं आणणं परवडते मग.
तर तिकडे घ्यायचं.
हम्म. ते तर मला आता दिसली ग, बसली बिचारी थकली तर. दिवसभर फिरते आहे ना ग. बोला ग, बघा भांडे, केसावर भांडे.
हाय म्हणलं गंजच गंज माझ्याकडे. आता उर्मिलानं घेतले असतील लागले ते दोन गंज आहे, ताटा आहे एक डझन पन्नीत घालून.
का करते हो, एकट्या जीवाला लागते किती पोराच्या लग्नामध्ये येईलच ना.
नाही अक्षीत लावते नाही का?
हां हां.
मग पुतणी लावते, तिनं यंदा ताटं घेतली एक डझन सहा गावले गेलता केजरला का.
हम्म. हम्म.
आणि उर्मिलानं नाही का अं, ग- गंज घेतला.
काय जुने पुराणे मोबाईल वरती घेते.
मोबाईलची सिम राहते ना त्याच्यामध्ये.
नाही ना, ते काढून घ्यायचे.
पिवळीवाली नाही का ते चिप.
आणि नाही काढून घ्यायचे.
चिप आहे ना चिप.
मोबाईलवर घेते पण.
पहिले दोन चार पाहिजे त्या चिपा कुठून आणा.
हं.
एका मोबाईलवर नाही देत ते.
हो. सतरा गाव फिरायला लावते ते बी आपल्याला माहिती आहे का. कपड्यावर बी पहिले दे का नाही दहा वेळा ते गाठोडे आपण घरात ठेव आणि दहा वेळा बाहेर ठेव.
हा, ते एक दोन साड्या नाही पाहिजे, चांगल्या पाच सहा साड्या.
हो. आणि काटनच्या पाहिजे.
ते बोत वाकरी
हम्म.
आता काटनच्या कुठून द्या?
आणून देईन का नाही होतो का ते सा साड्याची एक मन नाही पसंत.
का माहित बाई किती दिवसाचे नाही.
मी आपल्याच गावाला शिवतो.
कोण वा? का व?
आता माझ्या भाई वाकरा
वाकरा.
हां.
शिवायला दिला सहा साड्याची एक वाकर.
हां.
एवढं कमी झालं तो एवढा मोठा पिरा.
कपाची नेले आहे त्या माणसानं.
आणि तो गा हो आणि गाठ.
आणि आमच्या गावले चार साड्याची एक वाकर.
हम्म.
तरी म्या भाषेन नाही का अं, दहा बारा साड्या दिल्या चार साड्याची एक, चार साड्या वाकरीच्या आणून दिल्या पाय. सुकीरवारी मी गावले गेलती नाही का गुरुवारी, सुकीरवारी येते ते लोक घुगुत चावय फटफटीने येते वाकरी होते त्याच्यावर.
हम्म. हम्म.
मग शंभर केवढ्या म्हणलं तर शंभर रुपये बोचरे म्हणे. मग शंभर म्हणे हो शिवाच्या, हो
शिवाच्या मशीनवर शिवते का?
मशीनच्या
मशीनवर शिवून आणते.
हम्म.
तुले तर म्हणलं माया नेव म्हणलं.
तर मग नाही का अं,
हे तर तानाबाई तर हाताने शिवून देत होती. माझ्याजवळ ते एकटाच्या जन्माचे ते लागन तेवढे आहे.
मग दोन बोटावर आहे नाही का शिलाई, ते दीडशे रुपये.
हम्म. अच्छा, आणि हे थोडीशी चार बोटावरची असं
अं, नाही तीन बोटावर राहिले ते शंभर रुपये.
तेवढी लंबी का करते हो?
का होते पहिले तर चिमण्या भरवू आपण.
म्हणून जाते
हम्म.
जाडीची जाडी होते बोके बोके.
का अशी टाकून मग ते का करते म्हणा बाबा तेवढ्या बाबा शिवून धुणं नाही होत ना आपटणं नाही होत काय ना ते लातानं तुडवते, ह्या मोगरीनं चलते. त्या दिवशी कशी मी धुतली तशी तरी पाहिजे शिवायला.
नवत बाई आमच्या धुणं आम्ही
हो.
आता नाही होत पहिले पहिले आपण नाही का वाकरे आपटो बाई.
गरम गरम पाणी करतो. हम्म.
मी त्या दिवशी ना का
सोडा आणि निरमा टाकून
हो.
निरम्यात टाकून सन्या आपटले.
देतो आणि गरम गरम पाण्यामध्ये टाकतो.
हम्म.
हो.
आता नाही होत बाबा धुणं, पहिल्यासारखं कामही नाही होत आता, थकल्या जाते माणूस. पहिले या घरी होतो का नाही आम्ही तर वाकरीच होते माझ्या घरी चारक वाकरी आहे ना.
धुवा नाही शिवाच्या धुवाच्या आहे ना हे शिमिट आहे याचं नाना धूत दूध उडते म्हणून नाही का धुवून नाही राहिले.
हम्म.
बोला बोला ग बोला, कुठे लटकल्या ग अशी तू मी तू कुठे लटकल्या या.
कबड्डी राहते का शिवाय.
आज बरं नव्हतं मला म्हणून मी जुन्या घराकडे आले.
चार महिने होते ना वाटतं काय? हो ना, चार महिने होते बरोबर.
तीन महिने.
तीनच महिने झाले नाही हो, चार महिने.
काय लिव
हो ना बा, दिवाळीला किती दिवस झाले आता?
काय लिव?
दिवाळीला चार महिने झाले.
हो ना, चार महिने.
हो झाले ना, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फरवरी.
हो ना. हा चौथा लागला ना,
कोणाचं म्हणतो?
हे बांधत आहे याले म्हणते.
हम्म.
चौथा लागला ना.
आता का आजपासून का परवाच्या दिवसापासूनच लागला चौथा.
हा मग
चौथा नाही बा, तिसरा आहे ना रागिनी?
नाही ना, तिसरा झालाय तरी.
चौथा.
हा चौथा लागला.
हम्म.
मग
बापरे,
मग काय
हा चौथा महिना होय.
हम्म.
ते बंद करतो हे आता.
ते चौथा लागला, तीनच महिने झाले
नाही ना, तिसरा महिना होय ना.
अव आहे तिसरा महिना, जानेवारी फरवरी मार्च तिसरा महिना आहे. पण तिले नोव्हेंबर महिन्यात झाली ना दिवाळी.
तर तेच तर म्हणतो. हम्म. बांधाले म्हणत आहे मी, म्हणलं या महिन्यात तेच तर म्हणत आहे.
मग
का करायचं आहे तिच्या? हा तिसरा महिना लागला, त्या तिच्या घराला लागला आता चौथा.
आई इथं दुखते बाई, काऊन की दुखते ते इथं.
माय बी दुखते तशी छाती.
ठस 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 करते.
रोज विक्स लावतो मी.
मी पण बाम लावत राहते.
हम्म.
मग.